भारत हा विविधतेनं नटलेला देश आहे, कारण प्रत्येक राज्याची रचना वेगळी आहे, तिथली संस्कृती वेगळी आहे, तिथले संस्कार वेगळे आहेत, तिथली भाषा, तिथल्या परंपरा या वेगळ्या आहेत. जरी त्या वेगळ्या असल्या तरी सुद्धा संपूर्ण एकत्रित येऊन असा हा आपला देश बनला आहे आणि विविधतेनं नटलेला असा हा देश आपला आहे, तो म्हणजे भारत. आणि त्याची ओळख सुद्धा तशीच आहे. आणि पण आता भाषावाद, प्रांतवाद हे आता उफाळून येताना दिसतंय. त्यातच कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा ते वाद आता आपल्याला पाहायला मिळत आहेत. ते वाद पाहताना एक लक्षात येते की भाषा खरंच संपली जाते का, किंवा भाषा संपवण्यासाठी काही षडयंत्र रचली जात आहेत का, आणि भाषा जपण्यासाठी किंवा भाषा जपावी, त्या भाषेचा उजागर व्हावा यासाठी तिथल्या तिथल्या राज्यातल्या पूर्वजांनी काय काय प्रयत्न केलेत, महाराष्ट्रातील मराठी भाषा ही जपावी आणि त्या भाषेचा उद्धार व्हावा किंवा ती भाषा शासनामध्ये, राजकारणामध्ये यावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी काय काय प्रयत्न केले आहेत. जे काही आपले वारकरी संप्रदायातले ज्ञानेश्वर माऊली असतील किंवा संत परंपरेतील अनेक संत असतील, त्या संतांनी सुद्धा मराठी भाषा टिकावी किंवा मराठी भाषेचा जास्तीत जास्त प्रसार प्रचार व्हावा यासाठी काय प्रयत्न केले आहेत. मग ते शासक छत्रपती शिवाजी महाराजांचं जे शासन होतं त्या शासनात मराठी भाषा ही यावी त्यासाठी राजकोष त्यांनी निर्माण केला. त्यासाठी शासन म्हणून त्यांनी काय प्रयत्न केले आणि आता शासन म्हणून शासन काय प्रयत्न करते मराठीसाठी याचाच आढावा आपण घेणार आहोत. आणि त्यासोबतच भाषा संपल्यानंतर त्या राहिलेल्या संस्कृतीचं काय होतं आणि भाषा संपल्यानंतर त्या राज्याचं काय होतं हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी सागर आणि तुम्ही पाहता तुमचा आवडता चॅनल Sagar Hits. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक पराक्रमी योद्धे नव्हते, तर ते सांस्कृतिक दृष्ट्या जागरूक आणि दूरदृष्टी ठेवणारे असे ते शासक होते. राजकारभारात मराठीचा वापर शिवाजी महाराजांच्या काळात फारसी ही राजभाषा होती, पण त्यांनी प्रशासनात मराठी आणि मोडी लिपीचा वापर सुरू केला. शिवाजी महाराजांच्या दरबारात राज्यव्यवहार कोश तयार केला गेला. हे कोश म्हणजे एक प्रकारचा मराठी शब्दसंग्रह होता, ज्यात प्रशासकीय शब्दांचा संग्रह केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषा केवळ बोलीपुरती मर्यादित न ठेवता त्यांनी ती भाषा राजकारभार, धर्म, शिक्षण आणि संस्कृतीच्या माध्यमातून तिचा गौरव सुद्धा वाढवला. मराठी भाषेला राजभाषेचा सन्मान देणारे पहिले स्वराज्य संस्थापक म्हणून त्यांचं कार्य हे अमूल्य आहे. या राजकोषात सुमारे 1380 फारसी शब्दांना संस्कृत आणि मराठी भाषेतील समकक्ष शब्द दिले आहेत. यातून प्रशासकीय कामकाज अधिक सोपे झाले आणि मराठी भाषेचा विकास होण्यासाठी सुद्धा मदत झाली. हा कोश तयार करण्याचा मुख्य उद्देश प्रशासकीय कामकाजात मराठी भाषेचा वापर वाढवणं, फारसी शब्दांऐवजी संस्कृत आणि मराठी शब्दांचा वापर करणं, मराठी भाषेचा विकास करणं, स्वदेशी भाषेचा वापर करून स्वराज्याची ओळख निर्माण करणं असा होता. आणि आताच्या काळात जर आपण पाहायला गेलं तर बघतोयच की मराठी भाषा टिकावी यासाठी प्रयत्न जास्त आहेत की ती ज्या भाषा खितपत तशीच राहावी यासाठी जास्त प्रयत्न करतायत. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपली भाषा आज काय स्थितीत असती? त्यांनी मराठीला सन्मान दिला आणि आज आपण काय देतोय, प्रशासन काय देतोय, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. एखादी भाषा कधी संपते आणि का संपते या प्रश्नावरती भाषा तज्ज्ञांचं, समाजशास्त्र आणि इतिहासकारांनी अनेक असे महत्वाचे मुद्दे त्यांनी मांडले. भाषा संपते कधी? तर ती पुढच्या पिढीकडून वापरली जात नाही. भाषा जगत राहते कारण ती बोलली जाते. जर आपण बोललो तरच ती जगणार आहे. मुले जेव्हा भाषा शिकणे थांबतात तेव्हा ती मरते, असं डेव्हिड क्रिस्टल असे म्हणतात. जर पालक मुलांशी इंग्रजी, हिंदीतच बोलले आणि मराठी, तेलुगू, कोकणी इत्यादी भाषा घरीच वापरल्या नाहीत तर ती भाषा हळूहळू मृत होत जाते. ती शिक्षण, प्रशासन, रोजगारात कमी वापरली जाते. जर भाषा शाळा, कॉलेज, कोर्ट, शासन यामध्ये दुय्यम स्थानावर असेल तर तिचा वापर कमी होतो आणि लोक दुसरी भाषा शिकण्यावर भर देतात. जर समाजात त्या भाषेचा वापर प्रतिष्ठेचा मानला गेला नाही तर लोक ती भाषा सोडतात. भाषा फक्त शब्द नसते, ते असते तुमचं अस्तित्व. जगातील 7000 भाषापैकी 50% भाषा या शतकात नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. भारतातच 197 भाषा या धोक्याच्या स्थितीत आहेत. कदाचित आपली मराठी भाषा सुद्धा त्यामध्ये असू शकते. भाषा संपत नाही, ती संपवली जाते. तर ती केव्हा? जेव्हा तिला समाज विसरतो. आणि ते विसरावं यासाठी आत्ताचे काही खटाटोप केले जात आहेत का, असा सुद्धा प्रश्न यामधून पडतो. आपण आताच म्हटलं की शिक्षणात, व्यवहारात, रोजगारात किंवा बोलीभाषेतून जर आपली भाषा वजा केली तर भाषा ती संपत जाते आणि पुढली पिढी ती भाषा अवलंबत नाही किंवा त्यांना किंबहुना लाज वाटते. अशीच परिस्थिती मुंबई काही ठिकाणी झालेली आहे. कारण परत प्रांतीय लोक आल्यानंतर इथं ती भाषा आपलीच माणसं बोलली जात, आपलीच माणसं त्यांची भाषा बोलतात, त्यामुळे आपल्या भाषेला दुय्यम दर्जा दिला जातोय आणि आपलीच भाषा आपण कुठंतरी संपवण्याच्या मार्गावर आहोत असं काहीसं वाटतंय. पहिलीपासून तुम्हाला हिंदी भाषा का बरं द्यायची आहे, मुलांच्यावरती का लादायची, हा प्रश्न सुद्धा मनाला पडतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपण सर्व करतोय किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा संस्कृती, संस्कार, छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोष, छत्रपती शिवाजी महाराजांचे राजकारभार, छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन हे किती उत्तमरित्या होतं याची उदाहरणं प्रत्येक नेते पदोपदी आणि प्रत्येक भाषणात देतात. पण छत्रपती शिवाजी महाराजांनीच ती भाषा टिकावी यासाठी जे काही प्रयत्न केले होते ते प्रयत्न आताचे प्रशासक करतोय का, हा सुद्धा प्रश्न मनाला पडतोय. कारण तसं काहीसं दिसत नाही. कारण आपली भाषा मूळची इतकी पूर्वीपारची असताना, तिला अभिजात भाषेचा दर्जा दिला असताना सुद्धा परकीयांची भाषा आपल्या मुलावरती, तेही कोवळ्या मनावरती का लादली जाते, हा प्रश्न मात्र तेव्हा मनाला पडतोय. मग कुठेतरी आपली भाषा संपवण्याचं कटकारस्थान हे रचतायत का, असा सुद्धा प्रश्न मनाला पडतोय. कारण भाषा संपली म्हणजे ती संस्कृती संपते, ती संस्कृती संपली म्हणजे तिथला इतिहास संपतो. भाषा संपली की काय होतं? भाषा संपल्याचं एक हृदयद्रावक उदाहरण आहे, ते तुम्हाला सांगतो. अंदमान निकोबार बेट जे काही भारतात आहे त्यातच तिथे एक भाषा होती, त्या भाषेचं नाव होतं बो लँग्वेज. शेवटची वक्ता म्हणजे जी भाषा बोलणारी एक वक्ता होती, तिचं नाव होतं बोआ सिनियर असं तिचं नाव होतं. आणि तिचा मृत्यू झाला 2010 साली आणि तिचा मृत्यू झाला आणि ती भाषा तिथं संपली.
बो ही भाषा 65,000 वर्षापासून अस्तित्वात असलेली भाषा होती असं बोललं जाते. पण सुरक्षितता, स्थलांतर, इंग्रजींचा अतिरेक आणि स्थानिक भाषेकडे दुर्लक्ष यामुळे बो भाषा पूर्णपणे आता सध्या नष्ट झाली आहे. जेव्हा बोवा सिनियर या अखेरच्या व्यक्तीचं निधन तिथं झालं तेव्हा तिच्यासोबत अख्खं भाषिक विश्व संपलं गेलं. तिचं म्हणणं त्यावेळी होतं की मी बोलते पण मला समजणारा कोणीच इथं उरलेला नाही. ही एक मित्रांनो शोकांतिका होती. भाषा गेली म्हणजे फक्त शब्दच नाही गेले, त्या लोकांची संस्कृती, इतिहास, कथा, समज, जीवनशैली सगळं कायमचं हरवलं गेलं. कोणतं झाड औषधी आहे, कोणत्या माश्याला इथं धोका आहे, हे ज्ञानही ते त्या भाषेबरोबर गेलं. प्रत्येक भाषा ही एक अद्वितीय जागतिक दृष्टिकोन असते. जेव्हा एखादी भाषा मरते तेव्हा जगाकडे पाहण्याचा एक मार्ग हा नाहीसा होतो, असं डेव्हिड हॅरिसन म्हणतात. एक भाषा गेली की संस्कृती हरवते, ओळख नष्ट होते आणि इतिहास हा मौन होतो. मग बघा मित्रांनो, भाषा ही किती महत्वाची आहे आणि ती जपली पाहिजे, कारण आपला इतिहास सुद्धा मौन होता कामा नये. संत ज्ञानेश्वर महाराजांनी मराठी भाषेसाठी जे काही कार्य केले ते इतकं महान आहे की त्यांना मराठी भाषेचं जनक असं सुद्धा मानलं जाते. ते केवळ एक संत नव्हते, तर ते एक विद्वान, कवी, तत्वज्ञ आणि भाषांतरकार होते, ज्यांनी मराठी भाषेला जनमानसात प्रतिष्ठा दिली. श्रीमद भगवद्गीता ही संस्कृतमधील ग्रंथ होती, ती सर्वसामान्य माणसाला समजत सुद्धा नव्हती. संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेचा अर्थ मराठीतून ओवीबद्ध रचनेत लिहून ज्ञानेश्वरी तयार केली. यामुळे गीतेचं गूढ आणि गहन अर्थ सामान्य माणसाला सुद्धा समजला गेला. ज्ञानेश्वर माऊलींनी मराठीतून गीता सांगून फक्त धर्म नाही तर भाषा आणि विचार हे जनमानसापर्यंत पोहोचवले. आता एवढं सगळं संतांचं, आपल्या राजांचं कार्य होतं, तरी सुद्धा आताच्या शासनानं जो काही निर्णय घेतलाय म्हणजे महाराष्ट्रातील मराठी शाळेमध्ये हिंदी लादली गेली म्हणून मराठी भाषा मग संपते का, असा सुद्धा विचार येतो. पूर्णपणे नाही संपत, पण धोका मात्र निश्चित आहे आणि हेच जर वारंवार चालत राहिलं तर मात्र संपायला वेळ सुद्धा लागणार. संविधानाने सर्व राज्यांना आपली मातृभाषा जपण्याचा, शिकवण्याचा अधिकार सुद्धा दिलेला आहे. शाळा म्हणजे संस्कृती घडवणारी जागा. जर तिथेच मुलांना मराठी कमी शिकवली गेली तर पुढची पिढी मराठीपासून दूर जाईल हे मात्र निश्चित. आता मराठी शिकवलं जाणार नाही का? जातंय, पण किती प्रमाणात? आणि त्यानंतर त्या चिमुकल्या जीवाला तीन भाषा म्हणजे तिसरी भाषा सुद्धा लादली जाते. मग नेमकं थोडं थोडं होय का होईना, पण हे एक स्लो पॉइझन आहे. आज आपण मीडियाच्या माध्यमातून सुद्धा बघतोय की अनेक विद्यार्थ्यांना शुद्ध मराठी लिहिता किंवा वाचता येत नाही, यामागे सुद्धा हेच कारण आहे. शासन भाषेच्या शिक्षणासाठी पुरेसं लक्ष सुद्धा देत नाही, कारण आता आपण बघतोयच की हिंदी सुद्धा त्यांनी लादली नाही. हिंदी लादली गेली हे मराठी माणसासाठी धोका आहे, पण त्यापेक्षाही मोठा धोका म्हणजे आपणच आपल्या मराठी भाषेकडे दुर्लक्ष करतोय. हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न या अगोदर सुद्धा झाला गेला आहे आणि याचा जोरदार विरोध सुद्धा बऱ्याच राज्यामध्ये झालेला आहे. 1960 ते 70च्या काळात केंद्र सरकारने हिंदी भाषा राष्ट्रभाषा करण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता, हे आपण पाहिलेलंच आहे. तामिळनाडूने मात्र यावरती तीव्र असा निषेध केला होता, विरोधात आंदोलन सुद्धा केली होती, आत्मदहनाच्या घटना सुद्धा यामध्ये घडल्या होत्या. हिंदी शत्रू नाही, पण ती इतर भाषावर वर्चस्व गाजू लागली तर भाषिक समतोल मात्र यामध्ये बिघडताना दिसतो. प्रत्येक राज्याची एक ओळख असते आणि ती त्या भाषेने टिकते. मग मित्रांनो, विचार करा की आपली भाषा ही अशी संपत जर चालली तर खरंच आता काही घटका, शेवटच्या घटका आपली भाषा मोजते का, असा प्रश्न मनाला पडतोय. आता जरी शासनानं सांगितलं असलं की हिंदी ही फक्त, मी एक डिबेट बघत होतो, त्यामध्ये मला प्रवक्ते जे आहेत त्यांच्या पक्षाचे असतात, त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त बडबड गीते त्यांना शिकवणार आहोत. आता हा प्रश्न पडतो की बडबड गीते तुम्ही 4 ते 5 वर्ष शिकवणार आहात का, आणि तेही हिंदीमधले 5 वर्ष फक्त बडबड गीते शिकवणार आहात का, हा प्रश्न सुद्धा मग तिथं उपस्थित होतोय. आपल्या राज्यामधून बाहेरच्या राज्यामध्ये काही माणसं गेली नाहीत का जगण्यासाठी, ती सुद्धा माणसं जातात, पण तिथं गेल्यानंतर तिथली भाषा अवगत करतात. याचाच एक छोटंसं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर रजनीकांत असो किंवा सयाजी शिंदे असो, आपले मराठी कितीतरी कलाकार तिथं गेले आहेत, पण तिथं गेल्यानंतर मराठीचा डंका त्यांनी वाजवलाय का, तर नाही. रजनीकांतने सुद्धा तिथं गेल्यानंतर स्थायिक जर त्यावेळा ज्यावेळा झाला तर त्यावेळा त्याने तिथली साऊथची भाषा आत्मसात केली, ती शिकली आणि तो तिथलं कल्चर सुद्धा आता फॉलो करतोय, तिथली संस्कृती सुद्धा जपतोय आणि तिथला तो आता टॉपचा हिरो सुद्धा आहे. सयाजी शिंदे हे सुद्धा आपले महाराष्ट्रात आता मराठीमध्ये ते आहेत, मराठीमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि हिंदीमध्ये सुद्धा केलेलं आहे, त्यानंतर त्यांनी साऊथमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. पण तिथं गेल्यानंतर सुद्धा त्यांनी साऊथची ही त्यांची भाषा शिकली आणि त्यामध्ये त्यांनी प्रभुत्व घेतलं आणि तिथं ते विलन म्हणून नावारूपाला आले. असे कित्येक नावं आपल्याला घेता येतील. मग महाराष्ट्र हा जर इतर लोकांना परप्रांतीयांना पोचतोय तर आपण त्यांची भाषा अवगत करणं गरजेचं आहे का त्यांनी आपली भाषा शिकणं गरजेचं आहे, हा एक मनाला प्रश्न पडतोय. आणि जर महाराष्ट्राची टक्केवारी आपण जर पाहिली तर मुंबई, पुणे इथल्या भागात परप्रांतीय लोकांचे लोंढे इतके भरपूर प्रमाणात येत आहेत आणि त्यांचे आता मतदान सुद्धा येत आहे. त्यांच्या मतदानाच्या जीवावर त्यांचे हिंदी भाषिक आमदार, खासदार, नगरसेवक निवडून सुद्धा येत आहेत. म्हणजे बघा मराठी स्थिती आज काय आहे, परप्रांतातून येऊन तिथली माणसं इथं निवडून येत आहेत. निवडून येऊ द्या, येण्याबद्दल सुद्धा काय नाही, पण तुमची भाषा आमच्यावर लादली जाते, ती या राजकारणाच्या पायीच लादली जाते, कारण त्यांना खुश करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात हिंदी करायची आहे. हिंदी भाषेला विरोध नाही, हिंदी ही आमची शत्रू नाही किंवा हिंदी भाषा शत्रू असूच शकत नाही, पण आमच्या भाषेचं काय, पण आपली भाषा ही त्यामधून दाबली जाते, याचं काय, याचा विचार हे राजकारणी करणार आहेत का? जर आपण पदोपदी पावलोपावली म्हणतोय की छत्रपती शिवाजी महाराज यांनी उच्च प्रशासक होते आणि त्यांनी हे केलं आणि त्यांचा आदर्श असं राजकारण होतं आणि त्यांचा आदर्श असं प्रशासक होतं आणि आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही तसाच राज्यकारभार करणार आहोत, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषा वाढवण्यासाठी जे प्रयत्न केले, मराठी वाढवण्यासाठी जो प्रयत्न त्यांनी केला, तो प्रयत्न आताचं शासन का करत नाही? कारण त्यावेळेला फारसी भाषा होती, मग तीच भाषा आत्मसात करून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी कंटिन्यू केली असती किंवा आपल्या राजकोषामध्ये फारसी असली तरी काही फरक पडला नसता. आपल्या इथल्या महाराष्ट्रातील मराठा मावळांनी किंवा सरदारांनी किंवा इथल्या प्रशासनात फारसी हा दुय्यम भाषा असली तरी आपल्याला फरक पडला नसता, असं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणता आलं असतं. पण त्यांनी तसं म्हटलं नाही, त्यांनी मराठी भाषेला प्राधान्य दिलं. भगवद्गीता ही हिंदीत असली तरी सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांचं उदाहरण आपण पाहिलेलं आहे. तर अशी भाषा आपण त्यांची शिकण्यापेक्षा ते आपल्यामध्ये आले, त्यांना खुश करण्यासाठी राजकारण्यांनी हा जो टाकलेला डाव आहे आणि हा जो स्लो पॉयझन आहे, हे खरंच कुठंतरी आपली भाषा संपवण्याकडे चाललेलं आहे अशी चिंता मात्र मला वाटते. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपली भाषा, आपला अभिमान, आपली अस्मिता आणि आपली संस्कृती जपायला तुम्ही विसरू नका. कुठेही भेटला तरी मराठीत बोला हे मात्र विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.